श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 24 फेब्रुवारीला maaghpornima आहे. या माघ पौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, अडथळे, संकटे देखील दूर होत असतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही धर्तीवर येत असते आणि सर्वांना आशीर्वाद देत असते असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण आवर्जून करायची आहे. कारण की जेव्हा आपण माता लक्ष्मीची सेवा करू आणि उपाय करू तेव्हाच माता लक्ष्मी हे आपल्याला प्रसन्न होणार आहे व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदणार आहे. तर या दिवशी कोणते उपाय करावे याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. या दिवशी आपल्याला सकाळीच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा नेहमी फलदायी ठरत असते. त्यामुळे या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही सेवा ही करू शकता. पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी आपल्याला घरामध्ये काही कामे देखील आवर्जून करायची आहे. तर या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्या घराच्या बाहेरचं जे काही अंगण आहे ते स्वच्छ करायचं आहे. कारण की जेव्हा स्वच्छता असते तेव्हाच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. जर आपल्या घरामध्ये स्वच्छता नसेल तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे हे येत नाही, हे सर्वांनाच माहीत आहे. जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर या दिवशी आपल्याला आपल्या दरवाजाच्या बाहेर थोडं पाणी हे स्प्रे करायचं आहे. मग पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये टाकलं तरी पण चालेल. नुसतं हे पाणी बाहेर स्प्रे जरी केलं तरी पण आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार होणार नाही. तुम्ही अशा प्रकारचं पाणी शिंपडू देखील शकता. तसेच या दिवशी आपल्याला उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. मग उंबरठ्यावरती हळद आणि गोमूत्र हे एकत्र करून त्याचं लेपन हे आवर्जून करायचं आहे, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घराकडे येत असते. जेव्हा एखादं सुशोभित घर आपल्याला दिसतं, आपोआप आपण त्या घराकडे आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आंब्याच्या पानांचं तोरण आपल्याला दरवाजाला लावायचं आहे. तर हे तोरण आपण कशा प्रकारे लावायचं आहे, यासाठी आपल्याला आंब्याची पाने घ्यायची आहे. मग 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुले घ्यायची आहे. सफेद फुलांमध्ये तुम्ही शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल किंवा दुसरी कोणतीही सफेद फुले तुम्ही घेऊ शकता. आपल्याला या दिवशी आंब्याची पाने आणि सफेद फुले घरी आणल्यानंतर पहिल्यांदा ही आंब्याची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मग जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने ही आंब्याची पाने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि जर गंगाजल नसेल तर तुम्ही फक्त शुद्ध जलाने ही पाने धुत असताना गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण ही पाने धुवून काढायची आहे. ही पाने धुतल्यानंतर स्वच्छ पुसायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकुवामध्ये थोडंसं जल टाकून घ्यायचं आहे. ओलं कुंकू आपल्याला यासाठी लागणार आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे आणि काही अक्षदा घ्यायच्या आहे. ओलं कुंकू घेतल्यानंतर आपल्याला या प्रत्येक पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. आपण जी काही आंब्याची 11 पाने घेतलेली आहे त्या 11 पानांवरती देखील आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपल्याला त्यावरती अक्षता अर्पण करायचे आहे. तसेच जे काही सफेद फुलं आहे त्या सफेद फुलांवरती आपल्याला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. मग आता हे तोरण कसं बनवायचं, तर आपण एक आंब्याचं पान लावायचं आहे अगोदर, त्यानंतर आपण एक सफेद फूल लावायचं. अशा प्रकारे आपण 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुले या तोरणामध्ये बांधायची आहे. हे जे काही तोरण आपण दरवाजावरती बांधणार आहोत त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही पूर्णतः दूर होणार आहे व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. असं जर तोरण आपल्या दारावरती प्रत्येक पौर्णिमेला असेल तर आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश हे येत नाही. आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होत असतात. तसेच आपण हे तोरण पौर्णिमेच्याच दिवशी बांधायचं आहे. हे तोरण आपण जेव्हा आपल्या दाराला बांधत असतो तेव्हा आपण ओम नमो नारायणाय नमः, ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा जप हा करतच राहायचा आहे. निदान तुम्ही 21 वेळा तरी या मंत्राचा जप करावा. यामुळे आपल्याला संकटांचा सामना हा करावा लागणार नाही. हे तोरण बांधून झाल्यानंतर त्या तोरणाचे देखील दर्शन घ्यायचे आहे. तुम्ही धूपदीप देखील त्या तोरणाला दाखवायचा आहे. तसेच आपण दरवाजावरती देखील उंबरठ्याचं लेपन केलेलं आहे, त्यावरती देखील आपण धूपदीप दाखवायचा आहे. तसेच बाहेर माता लक्ष्मीची पावले देखील काढायची आहे. लक्ष्मीची पावले काढताना आपण एका पावलामध्ये हळद टाकायची आहे तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये साक्षात वास होत असतो. तसेच या दिवशी आपण आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तो दरवाजा देखील स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्या दरवाजावरती देखील आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. तर थोडीशी हळद घ्यायची आहे, कारण की हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते.
हळद घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडंसं गोमूत्र एकत्र करायचं आहे आणि याचं स्वस्तिक आपल्या दरवाजावरती तुम्ही आवर्जून या दिवशी काढावं. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही येत असते. जेव्हा पण आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण त्यामध्ये स्वस्तिक हे काढतोच, कारण स्वस्तिक शिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते. त्यामुळे असं स्वस्तिक तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी आपल्या दरवाजावरती आवर्जून काढायचं आहे. हळद आणि गोमूत्र याचं स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती देखील आपल्याला अक्षता अर्पण करायचे आहे. तसेच आपण जे काही स्वस्तिक काढलेलं आहे त्याला देखील आपण धूपदीप दाखवायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.